आज एक रुपयामध्ये पीक विमा आज शेतकऱ्यांना सुरू केला की नाही लागू केला की नाही आज माझा नमस्कार मित्रांनो शेतकऱ्यासाठी अतिशय आनंदाची बातमी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आज शेतकऱ्यासाठी मोठी योजना आणली आहे त्या योजनेमध्ये एकूण तीन योजनेचा समावेश आहे नमो शेतकरी योजना पीक विमा व इतर सुद्धा नवीन योजना आहेत आपण सविस्तर माहिती बघणार आहोत मित्रांनो डायरेक्ट लाइव मध्ये लवकर बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे जमा होणार आहे अशी माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आज दिली आहे तर प्रति एकर किती रुपये मिळणार आहे याबद्दल सविस्तर माहिती त्यांनी आपल्या भाषणामध्ये दिली आहे आपण डायरेक्ट लाइव बघूया मित्रांनो परंतु त्या अगोदर तुम्ही जर या चॅनल नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा चला तर आता डायरेक्ट लाइव बघूया गारपीट अवकाळी पाऊस अतिवृष्टी दुष्काळ कसलाही प्रसंग आला तर एनडीआरएफ चा निधी एस डीआरएफ चा निधी माझ्या अडचणीतल्या शेतकऱ्याला बाहेर काढण्याच्या करता आम्ही त्याबद्दलचे निर्णय घेतो की नाही कुठलं राहत असेल तर सांगा ना हक्कानी की अजित त्या दिवशी तू सांगावला आलो होता ही, ही गोष्ट राहिली बापूंनी सांगावं भैया मांदेनी सांगावं बाबासाहेबांनी सांगावं कुणी सांगावं काही हरकत नाही आपण एक परिवार आहे आपल्याला लोकांचे प्रश्न सोडवायचे आणि त्या पद्धतीनं आपल्याला पुढे जायचंय ही पण गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या आम्ही सत्तेत आल्यावर आमच्यावर टीका झाली पण आम्ही त्याला उत्तर दिलं नाही कारण आमचं सगळ्यांचं लक्ष लोकांच्या कामावर आहे काही काही जण रोज काहीतरी बरं उगतात काहीतरी वाचाळवीर बोलतात ता, आम्ही त्याला उत्तर देत बसत नाही आपल्याला कामाशी मतलब आहे विकास विकास विकास, विकास।, विकास। हा त्या बाबतीमध्ये झाला पाहिजे आणि हे सगळं करत असताना आज जे काही कामं चाललेली आहेत शेतकऱ्यांना आपल्या जिल्हा बँकेने देखील विविध योजना दिलेल्या आज तुमच्या इथं अठरा लाख लिटर दूध माझ्या गोकुळचं तयार होत गाई म्हशीच्या द्वारे म्हशीचं दूध आता गाईपेक्षा वाढलंय कशामुळे वाढलं मध्ये हसन मुश्रीफांनी तुम्ही परराज्यातली मुरा मैस आणली तर, तर तुम्हाला त्या ठिकाणी सवलत देणार व्याज तुमचं अण्णासाहेब पाटील महामंडळात मा अण्णासाहेब पाटील महामंडळ भरणार मला वाटतं पंच्याहत्तर हजार रुपये पंचाहत्तर किती देणार गोकुळ किती देत गोकुळ किती देत गोकुळ त्याच्यामध्ये सवलत देणार हे सगळ्या योजना आहेत म्हणून दूध वाढलं नाहीतर कसं दूध वाढलं असतं शेवटी नेत्याला पण दृष्टी असावी लागती आणि त्या योजना तिथली भौगोलिक परिस्थिती घेऊन तिथं राबवावे लागतात त्याकरता आमचं सगळ्यांचं काम चाललेलं आहे जिल्ह्यामध्ये पर्यटन वाढवण्याच्या करता पर्यटना चांगल्या सुधार सुविधा देण्याच्या करता धार्मिक ग्रामीण हा पर्यटन आणि जंगल सफारी वाढवण्याच्याकरता करता कोल्हापूर जिल्ह्याला मोठी संधी आहे आणि ह्याच्यावर भर देण्याचं काम आम्ही सगळेजण त्या बाबतीमध्ये करतोय ह्याची पण खुणगाट तुम्ही सगळ्यांनी मनाशी बाळगा अशा प्रकारची माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे सर्व घटकांना बरोबर घेऊन आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वाटचाल करायची हा माझ्या नात्याचा हा माझ्या गोत्याचा हा लांबचा हा जवळचा असा भेदभाव नाही ज्यांच्यामध्ये कर्तृत्व असेल नेतृत्व असेल मग ती महिला असेल तो युवक असेल ती युवती असेल तो वडीलधारी असेल तो कुणी असेल तर त्याला आपल्याला पुढं घेऊन जायचं आहे त्याची साथ त्या ठिकाणी आपल्याला पाहिजे या पद्धतीनं आपल्याला काम करायचं आहे देश पातळीवर आता नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं जवळपास भारताने ठरवलेलं आहे त्याच्यात तुमचा माझा महाराष्ट्र पण माघ राहता कामाने आणि तिथं तिसऱ्यांदा ते पंतप्रधान झाले की देश पातळीवरच्या योजना करोडो रुपयाच्या योजना असतात प्रचंड योजना असतात आता येताना मला मुश्रीफ साहेबांनी हजार दीड हजार लोकांच्या करता घर बांधणीचा कार्यक्रम इथं दाखवला इकॉनॉमी विकर सेक्शनच्या करता भूमिहीन लोकांच्या करता बेघर लोकांच्या करता कशामुळे हे उभं राहतात हे येण्या गाम्याचं काम नाही त्याच्यामध्ये कष्ट घ्यावे लागतात आणि कुठल्याही योजना आहेत कुठल्या योजना आल्या पाहिजे कशा राबवल्या हो पाहिजे या पद्धतीनं आम्ही सगळेजण काम करतोय कालच मी इथं आल्यानंतर अनेक महत्वाचे प्रश्न मी सकाळी गंगावेसला पण गेलो मोठी बाग तालीम गंगावेस तालीम ही आपल्या सगळ्यांचे परंपरा गत चालत आलेल्या तालमी आहे तिथले प्रश्न सुटले पाहिजे त्याकरता आम्ही लक्ष घातलं दोन तास मीटिंग झाली कुणाला विचारा ताबडतोब निर्णय हो किंवा नाही आणि त्या प्रकारे आपल्याकडे आता इंडस्ट्री पण आली पाहिजे इंडस्ट्रीला पोषक वातावरण त्या ठिकाणी तयार झालं पाहिजे उद्योगपती येण्याच्या करता एक चांगलं वातावरण करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय मधी मुख्यमंत्री डावसला गेले काही लाख कोटी रुपयाची गुंतवणूक काही त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये त्या आणण्याचा त्यांचा त्या प्रयत्न आहे माझी देवेंद्र फडणवीसांची मुश्रीफांची आमची सगळ्यांची साथ आहे आता मराठा आरक्षणाचा मुद्दा निघाला होता काही काहीनं त्याच्यात तोडगा काढण्याचा प्रयत्न केला मार्ग काढण्याचा प्रयत्न केला छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की जरूर आपण त्याच्यातनं इतरांना त्रास न होता इतरांना धक्का न लागता ते आरक्षण आपल्याला द्यायचंय शेवटी आपल्याला बाबासाहेब बाबा आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानाचा नीटपणे वापर झाला पाहिजे प्रत्येक माणसाला हे राज्य माझाही विचार करत आहे मग तुम्ही कामगार असेल किंवा असे। तो आमचा शेतकरी असेल सगळ्या घटकाला हे पटलं पाहिजे आणि तसे कार्यक्रम आम्ही त्या बाबतीमध्ये राबवतोय ही पण गोष्ट तुम्ही सगळ्यांनी ध्यानामध्ये घेतली पाहिजे संघर्ष करणं संघटाशी लढणं हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा धर्म आहे आणि हे वर्ष तर निवडणुकीच नेटाने काम केलं पाहिजे आला रे आला डाण्याबाग आला नुसत्या घोषणा देऊन चालणार नाही एकटी कागलची जागा येऊन चालणार नाही त्याच्या जोडीला एकटी गडिंग चंद्र चंदगडची जागा आजऱ्याची जागा येऊन चालणार नाही अशा अनेक जागा मी माझ्या जिल्ह्यातनं दहा आमदार राष्ट्रवादीचे निवडून आणले दोन आमदार त्यावेळेसचा मित्रपक्ष काँग्रेसचे निवडून आणले बारा बारा आमदार एकेका जिल्ह्यातनं आणले त्यावेळेस सरकार आपलं येतं त्यावेळेस कुठेतरी सरकारमध्ये आपल्याला संधी मिळते माग दोन्ही खासदार राष्ट्रवादीचे देणारा हा माझा जिल्हा अनेक आमदार राष्ट्रवादीला देणारा हा माझा जिल्हा परंतु थोडा कमी पडलाय ते भर आपल्याला भरून काढायची आणि त्याकरता बाबासाहेब तुम्हाला काम करावं लागेल त्याकरता आधीच तुला त्या ठिकाणी काम करावं लागेल त्याच्यामध्ये मला शीतलला आहे तुलाही महिला अध्यक्ष म्हणून काम करावं लागेल हे एकटे मुश्रीफ साहेब पहाटे उठून एकटा अजित पवार पहाटे उठून किती काम केलं तरी सहकार्यांनी त्याला जोड नाही दिली तर त्याचा उपयोग होणार नाही म्हणून सगळ्यांची सामुदायिक शक्ती ही उद्याच्या काळामध्ये मनापासून येणाऱ्या दोन्ही निवडणुकीच्या निमित्तानं एक कामाला लागली पाहिजे आणि त्याच्यातनं संपूर्ण माझा कोल्हापूर सांगली सातारा पुणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चित्र एक आगळं वेगळं दिसलं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने देश पातळीवर नरेंद्र मोदींचं